दीपावली म्हणलं की फुला झेंडूच्या फुलाला मागणी असते. आज झेंडूच्या फुलाची परिस्थिती पाहिली तर आज बाजारात कमीत कमी पंधरा ते वीस रुपये किलोने बाजारात फुल उपलब्ध आहेत. आता हे आपल्याकडे काही शेतकरी बसलेले आहेत, त्यांनी बाजारात झेंडूचे फुलं विकण्यापेक्षा त्यांनी स्वतःच आता हार तयार करून ते बाजारात विक्रीसाठी स्वतः विक्री करतायत. कारण की या विक्रीतून आपल्याला दोन पैसे मिळतील आणि आपला काहीतरी दीपावलीचा सण जो आहे तो आपण साजरा करू. कारण की वीस रुपये कॅरेटने म्हणजे आज वीस कॅरेटला जर वीस किलोला वीस रुपये लागत आहेत तर एका हाराची किंमत पंधरा ते वीस रुपये हाराची किंमत जाते आणि या हाराला फक्त एक ते दीड किलो फूल लागतं. फक्त याच्यात आली मजुरी आणि मजुरी आल्यानंतर फक्त मजुरी मजुरी काम करावं लागतं एवढं याच्यात आहे. आणि याच्यामध्ये संपूर्ण शेतकरी बांधव जे आहेत ते ह्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने हार बनवून ते विक्रीसाठी बाजारात ठेवले आणि एका हाराची किंमत दहा रुपये पासून तर वीस रुपयापर्यंत हाराची किंमत आहे. आता आपण पाहतोय की आधी टमाट्याला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही आणि झेंडू लावला तर झेंडूला सुद्धा मार्केटमध्ये बाजार नसल्यामुळे शेतकरी हवाई दिला झाला आहे. शामराव सोनवणे, ऑनलाईन Lokmat, दिंडोरी.